नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. दोन सरपंचासह बहात्तर सदस्यांचे पद धोक्यात, अपात्रतेची टांगती तलवार. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सुनावणी, तालुक्यात खळबळ. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून नोटिसा जारी. लोहारा, कारंजा व आलेश्वर ग्रामपंचायतचे सरपंच यांचे पद धोक्यात, राजकीय क्षेत्रात खळबळ.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील दोन सरपंचासह बहात्तर ग्रामपंचायत सदस्यांचे पद धोक्यात आले असून अपात्रतेची टांगती तलवार डोक्यावर असल्यानं तालुक्यात खळबळ उडाली आहे. सन दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत अनुसूचित जाती व ओबीसी प्रवर्गातून निवडून आलेल्या सदस्यांना जात वैधता प्रमाणपत्र दाखल करण्यासाठी सहा महिन्याचा कालावधी होता. मात्र नंतर दोन वर्षाचा कालावधी वाढवून देण्यात आला. तरीही या कालावधीत परंडा तालुक्यातील पंचेचाळीस ग्रामपंचायतच्या बहात्तर सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर केले नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने तालुक्यातील बहात्तर ग्रामपंचायत सदस्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणी ठेवण्यात आली आहे. या बहात्तर सदस्यांमध्ये लोहारा, कारंजा व आलेश्वर ग्रामपंचायतच्या सरपंच यांचा समावेश असल्यामुळे त्यांचं सरपंच पद धोक्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. तर परंडा तालुक्यातील खासापुरी, तांदुळवाडी, हिंगणगाव बुद्रुक, पिंपरखेड, रोसा व वडनेर सरणवाडी या ग्रामपंचायतमधील प्रत्येक तीन सदस्यांचं पद धोक्यात आल्याने ग्रामपंचायतमध्ये सत्तांतर होण्याची शक्यता आहे.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.